नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज झालेला म्हणजे सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो झालेला M P S C group C main परीक्षेचा जो पेपर आहे, पेपर क्रमांक एक, ज्यामधील आपण मराठी व्याकरणाच्या संदर्भानं जे पन्नास प्रश्न विचारले होते, या पन्नास प्रश्नांच्या संदर्भानं अंदाजित उत्तर तालिका आपण पाहून घेणार आहोत. ज्यावेळेस आयोगाची फायनल आन्सर की येईल त्यावेळेस आपण परत यावर विश्लेषण करणार आहोत.
आता आपण सगळ्यांनी हे समजून घ्यायचं आहे की हा दिलेला जो सेट आहे हा ए सेट आहे, म्हणजे ए सेटमधील मराठीच्या पन्नास प्रश्नांवर मी आता चर्चा करणार आहे. बघा, तुमचा जो सेट असेल तो बी असू शकतो, सी असू शकतो किंवा डी असू शकतो. तर बी, सी आणि डी सेट असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपले आपले प्रश्न पाहूनच उत्तर चेक करायचे आहेत. ए सेटसाठी हे प्रश्न सारखे राहतील. या व्हिडिओमध्ये आपण फक्त मराठीच्या पन्नास प्रश्नांवर चर्चा करू आणि इंग्लिशचा स्वतंत्र व्हिडिओ बनणार आहोत. पहिला प्रश्न पाहूयात आपण काय आलाय. तर पहिला आपला प्रश्न आलाय की पत्नी या शब्दाला समानार्थी शब्द कोणता? <clears throat> मग आपण आता चेक करूयात. बघा, धव, धव म्हणजे पती नवरा, भर्ता, भर्ता म्हणजे पती नवरा. आता राहिलेलं जे कांता किंवा कलत्र, तर यामध्ये बघा कांता आणि कलत्र हे दोन्ही उत्तरं बरोबर आहेत, परंतु खाली त्याचा पर्यायच नाही की अ आणि ब, ब आणि क. मग आता उत्तर काय घ्यायचं, कांता घ्यायचं की कलत्र घ्यायचं? जेव्हा आपण डिक्शनरी म्हणजे शब्दकोशागत अर्थ चेक केला तर कांता या शब्दाचे दोन अर्थ आहेत, एक म्हणजे पत्नी आणि दुसरा म्हणजे स्त्री. म्हणजे आपण एखाद्या स्त्रीला कांता म्हणू शकतो, परंतु कलत्र या शब्दाचा शब्दकोशानुसार अर्थ हा विवाहाची स्त्री, विवाहाची स्त्री म्हणजे पत्नी, म्हणजे याचा अर्थ मोस्ट करेक्ट आन्सर, जी आपली आन्सर बरोबर असण्याची शक्यता आहे, प्रोबेबिलिटी आपण ज्याला म्हणतो, तर ती कलत्र या पर्यायाकडे जास्त झुकणारी आहे. म्हणजे कलत्र उत्तर हे जास्त बरोबर आहे, म्हणून आपण पहिल्याचं उत्तर घेणार आहोत पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे आपला नंबर दोनचा, वाईट कृत्य करणाऱ्याला ते उघडकीस येईल की काय याची सतत भीती वाटते. आता या अर्थाची म्हण अतिशय सोपा प्रश्न होता की जो वाईट कृत्य करतो त्याला ते उघडकीस येईल का याची भीती असते, बरोबर आहे. मग आता याची भीती म्हणजे काय, तर चोराच्या मनात चांदणे, दुसरी समानार्थी खाई त्याला खवखवे, बरोबर. आता पहा इतर पर्याय काय होते, बळी तो कानपिळी म्हणजे ज्याच्यात ताकद आहे तो, कर नाही त्याला डर कशाला, जर काही केलंच नाही तर भीतीचा प्रश्नच नाही. दिव्याखाली अंधार म्हणजे किती मोठा माणूस असला तर त्यात काहीतरी दुर्गुण असतोच. लक्षात, प्रश्न सोपा होता.
तिसरा प्रश्न आहे आपला, सोने या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. <clears throat> Kanak म्हणजे सोने, बरोबर आहे. सुवर्ण म्हणजे सोने, बरोबर आहे. हेम म्हणजे सोने, बरोबर आहे. कांचन म्हणजे सोने, बरोबर आहे. म्हणजे कनक, सुवर्ण, हेम, कांचन, सोने हे सर्व शब्द समानार्थी आहेत, म्हणजे सर्व पर्याय बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी देशी शब्दांचा शब्दगट ओळखा. बघा, <clears throat> तंबाखू, बशी, चावी, प्रीती. तर यामधील आता तंबाखू, बशी आणि चावी हे पोर्तुगीज आहे आणि प्रीती हा तत्सम आहे, म्हणजे पहिला पर्याय काटला. साबण, फणस, हापूस, कोबी हे सर्व पोर्तुगीज आहे, हा सुद्धा पर्याय काटला. बाजरी, चिमणी, बोका, ओसरी, बरोबर, हे आपलं उत्तर आहे, हे देशी शब्द आहेत. कागद, मिठाई, नोकरी आणि दवाखाना हे चारही शब्द काय आहेत? फारसी शब्द आहेत, म्हणजे हा सुद्धा पर्याय कटला होता. पुढचा प्रश्न आहे आपला, जो गरीब असतो त्याला कलेची गोडी नसते आणि ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता नसते, या वाक्याचा प्रकार ओळखा. केवल संयुक्त, मिश्र संयुक्त, मिश्र वाक्य, केवल मिश्र वाक्य. आता आपण एक एकचं स्पष्टीकरण पाहूयात. केवल संयुक्तमध्ये काय असतं की दोन्ही वाक्य केवल असतात. मिश्र संयुक्तमध्ये काय असतं की दोन्ही वाक्य मिश्र असतात. मिश्र वाक्य हा तर पर्यायच कटला, कारण की इथं आणि आहेच ना, म्हणजे हे संयुक्त आहे, हे तर कन्फर्म आहे. आता केवळ मिश्र संयुक्त यात केवळ प्लस मिश्र असते. मग आता आपण प प्रश्न बघूयात. जो गरीब असतो त्याला कलेची गोडी असते, जो तो म्हणजे अट आली म्हणजे संकेत आला, बरोबर आहे, इथं झालं हे मिश्र वाक्य. ज्याला कलेची गोडी असते त्याला अनुकूलता असते, म्हणजे डिपेंडन्सी, अट परत संकेत आहे, हे सुद्धा मिश्र आहे. म्हणजे मिश्र प्लस मिश्र काय असतं? मिश्र संयुक्त. येतंय लक्षात? म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर झालेलं आहे मिश्र संयुक्त. का? हे वाक्य मिश्र आहेत, हे वाक्य मिश्र आहे, दोन मिश्र वाक्य आणि ने जोडले आहेत, त्यामुळे हे वाक्याचा प्रकार झाला मिश्र वाक्य. बघा, संयुक्त वाक्याचे तीन प्रकार जे आहेत, केवल संयुक्त, मिश्र संयुक्त आणि केवल मिश्र संयुक्त, यातला प्रकार दुसरा येतो मिश्र संयुक्त. पुढचा प्रश्न आहे आपला, दंड नसलेले व्यंजन शोधा. आता आपण जेव्हा जोडाक्षराचे लेखन पद्धती पाहतो त्यामध्ये उभा दंड, मध्ये दंड, नंतर शेवटी दंड, तर आता शेवटी स्वतंत्र दंड, अर्धदंड आणि दंड नसलेले व्यंजन. मग दंड नसलेले व्यंजन कोणते? फक्त एकच र, <clears throat> बरोबर आहे. मग आता आपण चारही पर्यायावर चर्चा करूयात. तर रक्त हेच आपलं उत्तर आहे का, त्याचंही स्पष्टीकरण घेऊयात. पहिले पहा, कष्टमध्ये तर र नाही हा कटच झाला, अल्पमध्ये र नाही हा सुद्धा कट झाला. आता अर्पणमध्ये र आहे आणि रक्तमध्ये र आहे, आपलं उत्तर तर एक नंबर झालेलं आहे.
एक नंबर कसा आहे की जेव्हा आपण रची फोड करतो, र प्लस अ, या रला दंड नाही, म्हणजेच हे आपलं उत्तर झालं. मग तुम्ही म्हणणार सर इथं अर्पणमध्ये र प्लस प प्लस अ इथे सुद्धा दंड नाही, परंतु जेव्हा र या व्यंजनानंतर दुसरे व्यंजन येते तेव्हा रचा उच्चार अपूर्ण होतो, अशा वेळेस र हा रफार बनतो, बरोबर आहे. यामुळे इथे हा रफार बनेल आणि आपलं प्रॉपर जे उत्तर होईल ते होईल रक्त, ऑप्शन नंबर एक. आता यामध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर आन्सर कीनुसार मागे पुढे होऊ शकतं, तर तुम्ही ते समजून घ्यायला हवं का, कारण हे आपण अंदाजित आन्सर की बनवत आहोत. पुढे पहा, प्रश्न आहे की हर्षचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आनंद समानार्थी आहे, हानी हा तर म्हणजे येतच नाही, कारण की हानी म्हणजे तोटा तो वेगळाच झाला. मोद हा सुद्धा समानार्थी आहे, हर्षचा विरुद्धार्थी खेद, बरोबर. <clears throat> पुढे आहे आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील धन्वय अर्थ कोणता? म्हणजेच काय, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. अगदी सोपा प्रश्न होता. <clears throat> पुढे पहा, तुम्ही आता यानंतर आपण इंग्लिश बनवणार व लगेच पेपर दोन आल्यानंतर त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे बघा, ओएसिस स्टडी आणि पॉइंट, ओएसिस स्टडी पॉइंट याच नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, याच नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे व याच नावानं आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे. या सर्वच्या लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तुम्ही ओएसिस स्टडी पॉईंटच्या टेलिग्राम चॅनललाही जॉईन व्हा, जिथे सर्व प्रकारचे अपडेट तुम्हाला मिळतील. व्हॉट्सअप चॅनललाही सर्व अपडेट मिळतील व आपल्या यूट्यूब चॅनलला प्लेलिस्ट आहे जिथे ग्रुप सीचे प्री, मेन, ग्रुप बीचेही काही प्री व्हिडिओज बनवलेले आहेत. तसेच त्या प्रकारे इतर ज्या सरळ सेवा परीक्षा आहेत यासाठी सुद्धा तुम्हाला भरपूर व्हिडिओज आहेत. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण, गोडवा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर लगेच आपल्याला कळतं गोड प्लस वा, गोड या शब्दाला वा हा प्रत्यय लागून गोडवा हे भाववाचक नाम बनते. मी तुला रामाकडून पाच रुपये देववीन वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. वाचलं कीच कळतं प्रायोजक क्रियापद. का? कारण बघा देव आणि विन म्हणजे ववी वावी विवी या प्रकारचा इडागम होऊन प्रायोजक किंवा शक्य क्रियापद बनतात, बरोबर आहे. प्रायोजक क्रियापदामध्ये ज्याला आपण स्पॉन्सर असं म्हणतो की ती क्रिया करता स्वतः करत नसून कोणाकडून तरी ती केल्या जाते. जसं आपण टी व्ही पाहताना पाहतो ना, इस सिरियल के प्रायोजक है, इस फिल्म के प्रायोजक है, म्हणजे त्याला स्पॉन्सर केल्या जातं. आपलं उत्तर आहे प्रायोजक क्रियापद. आणखीन एक ट्रिक काय होती, ववी विवी वावी या प्रकारे. <clears throat> पुढचा प्रश्न आहे आपला, पारध्याकडून मोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोगाचा उपप्रकार कोणता? बघा कडून आलंय लगेच कळतं, बाय, बरोबर आहे, म्हणजेच इंग्लिशचा पॅसिव्ह व्हॉइस, मराठीमध्ये कर्मकर्तरी, ज्याला आपण नवीन कर्मणी असं म्हणतो. क्रिया कोणाकडून केल्या गेली? पारध्याकडून केल्या गेली. समानार्थी शब्दाची जोडी जुळवा. अमृत, अमृत म्हणजे काय? सुधा. पोपट म्हणजे शुक. <clears throat> अनल विस्तव, चंद्र हिमांशू, असं कुठे नंबर एकचा पर्याय जुटलेला आहे. नेक्स्ट आहे, अफलातून, जुलूम, कबूल हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? अरबी. हे जे तीनही शब्द आहेत अफलातून, जुलूम आणि कबूल हे अरबी भाषेतून आलेले आहेत. खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे? वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण बरोबर आहे. एक ध्वनी एक लिपी चिन्ह, थोडंसं थांबूयात. एक चिन्ह एक ध्वनी, थोडंसं बघूयात पुढे आणखीन. उच्चारण लेखनासाठी एकरूपता हे सुद्धा बरोबर आहे. ए आणि डी कन्फर्म बरोबर. पर्याय पहा, ए बी बरोबर, तर आपला डी तर बरोबर आलाच ना, सर्व बरोबर, ठीक आहे. सी डी बरोबर, तर ए तर कन्फर्म बरोबर आहे आणि ए बी सी बरोबर, डी बरोबर आहे, म्हणजेच काय उत्तर येईल सर्व बरोबर. मग तुम्ही असं म्हणणार की सर बी आणि सी बद्दल <clears throat> थोडीशी चर्चा का नाही केली? तर यासाठी नाही केली की बघा एक ध्वनी एक लिपी चिन्ह, तर मराठीमध्ये जे च छ ज झ हे चार आहेत यांचे उच्चार तालव्य आणि दंत तालव्य असे दोन्ही प्रकारे होतात. मग तो ध्वनी दोन झाले पण लिपी चिन्ह एकच झालं, आणि एक चिन्ह एक ध्वनी असं नाही ना. या चार जे वर्ण आहेत च छ ज झ यांना <clears throat> दोन ध्वनी आहेत, कोणता? एक तालव्य, एक दंत तालव्य, एक च एक च, एकदा ययुक्त आणि एकदा अयुक्त. म्हणून आपण थोडंसं त्यावर शुअर नव्हतो, परंतु जर आपण पर्याय पद्धतीनं गेलो तर आपलं उत्तर मिळेल पर्याय क्रमांक दोन, सर्व पर्याय बरोबर आहेत. नेक्स्ट आहे आपला क्वेश्चन, कर्त्याची किंवा कर्माची <clears throat> क्रियापदाशी जी जुळणी केली जाते किंवा ठेवण किंवा रचना असते त्याला काय म्हणतात? तर त्याला आपण प्रयोग म्हणतो. मग मराठीमध्ये बघा कर्तरी, कर्मणी आणि भावे हे तीन प्रकारचे प्रयोग आहेत. मुंबईत जाताना खंडाळ्याजवळ उजाडले, बघा उजाडले, गडगडले, सांजवले, मळमळते हे चार क्रियापद दिसले की काय असतो? <clears throat> भावकर्तृक किंवा भावकर्तरी म्हणजेच भावे प्रयोग असतो. पर्याय क्रमांक तीन. चारच क्रियापद आहे, थोडेसे काळजीपूर्वक ऐका. उजाडले, गडगडले, सांजवले, मळमळते. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला.
यावर्षी बाजारात सूर्यफुलाची खूप आवक आहे. अधोरेखित शब्दाचे विरुद्धार्थ आवक जावक झालं का? अगदी सोपं पर्याय दोन. त्याच्या मनात काहीतरी गोम आहे. वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी अयोग्य असणारा पर्याय. आता गोम हा शब्द इथं अनेक अर्थी आहे. मग जेव्हा आपण अनेक अर्थी शब्द पाहतो तेव्हा त्याची एकापेक्षा जास्त अर्थ निघतात, शब्द तोच असतो. मग गोम म्हणजे दोष बरोबर, व्यंग बरोबर, व्याधी नाही आणि रहस्य बरोबर. आता अयोग्य अर्थ विचारला ना, म्हणजे काय, त्याचा दोष, व्यंग आणि रहस्य हे गोमचे अर्थ होतात, अनेक अर्थ होतात, परंतु व्याधी होत नाही हे आपलं उत्तर आहे. व्याधी ही शरीराला होत असते. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. ज्या वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून अमुक केले असते तर अमुक झाले असते अशी अट किंवा संकेत निघतो तेव्हा त्यास आपण संकेतार्थी असे म्हणतो. बघा खूप वेळेस <clears throat> आपण याआधी चर्चा केली की जर तू आला तर मी येईल, जर तर कंडिशन आहे. खालील शब्दांपैकी कोणते सामान्य रूप चुकीचे आहे? घशात. मग बघा ना, घसा, घशात कसं बघा, घशा, घशाने खरखर झाले, घशाला, घशाचे, घशातून, बरोबर आहे, <clears throat> हे बरोबर आहे. येण्याचे, बघा येण्याचे कारण काय, येण्यामुळे असे झाले, येण्या काय झाले, हे पण बरोबर आहे. करण्यात नाही ना, हे चूक आहे, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. करण्यात पाहिजे, न्यात. बघा माझ्याकडून हे काम करण्यात आले, करण्यात आल्यामुळे तसं झाले, करण्याच्या करण्या न्या पाहिजे होतं, न्या इथं ने झालं म्हणून हे चुकलं, हेच आपलं उत्तर आहे. फौजांनी बघा फौजांनी ताबा मिळवला, बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर होते. उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले, नाकी नऊ येणे म्हणजे प्राण कासावीस होणे, बरोबर, अगदी सोपं होतं. दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्या विरोधात तक्रार करावी या आशयाची म्हण, अस्वला आधी आरोळी, अगदी सोपा होतं, बरोबर उत्तर आहे. आपण इतर पर्याय थोडेसे वेगळे वाटते म्हणून त्यावर जरा चर्चा करूयात. जे सोपं होतं त्यावर आपण जास्त वेळ देत नाहीये. आटकळ्या देवा दंडवत म्हणजे काय, अनेक वेळा प्रथम दर्शनी एखादं संकट वाटतं, पण जसजसा काळ जातो का तर ते वरदान ठरतं. ठीक आहे. आधपाव भोपळा आणि अडीच शेर तेल, म्हणजे मुख्य गोष्टीपेक्षा आहे ना इतर गोष्टीवरच अनेकदा खर्च केला जातो. आवसबाई तुझ्याकडे, पुनवबाई तुझ्याकडे, म्हणजे काय, स्वार्थी भावनेने दोन्ही पक्षाचा लाभ घेणे. येतं लक्षात? म्हणजे आपलं उत्तर होतं अस्वला आधी आरोळी. <clears throat> पुढचा प्रश्न आहे आपला, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात? वाक्प्रचार. बघा, विशेषण तर काही नाही, शब्द जाती नाही. तुम्ही कन्फ्यूज कुठं होऊ शकले असते? वाक्प्रचार आणि शब्दशक्ती. तर शब्दशक्ती म्हणजे काय? तर शब्दाच्या अंगी अर्थ व्यक्त करण्याची जी क्षमता असते त्याला आपण शब्दशक्ती म्हणतो. शब्दशक्ती किती प्रकारे व्यक्त केल्या जाते? अभिधा मूळ अर्थ, व्यंजना त्याशी निगडित अर्थ आणि लक्षणा अर्थाशी निगडित न घेता त्याशी जुळलेला अर्थ. मग असं नाही तर इथं अट काय होती बघा, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थ रूढ होऊन बसलेला शब्दसमूह. जेव्हा आपण शब्दशः अर्थ कुठं पाहतो? शब्दशक्तीत आपण अभिधाला शब्दशः अर्थ पाहतो ना, पण ते म्हणले भिन्न व विशिष्ट म्हणजे लक्षण आणि व्यंजना बरोबर होतं, परंतु अभिधाला आपण मूळ अर्थ पाहतो म्हणून शब्दशक्ती कटलं. वाक्प्रचार बरोबर कसं? <clears throat> आपण एक वाक्प्रचार घेऊ बघा, साधा सोपा जो तुम्ही सगळ्यांनी ऐकलाय, साखर पेरणे. आता साखर पेरणे, मग आपण साखर पेरतो का? नाही ना, म्हणजे मूळ शब्दशः अर्थ नाही घेतला तर भिन्न व विशिष्ट रूढ झालेला अर्थ काय? साखर पेरणे म्हणजे मग गोड गोड बोलून आपलंसं करून घेणं. म्हणून या आपल्याला याआधी वाक्प्रचार विचारायचे, यावेळेस वाक्प्रचाराची व्याख्याच विचारण्यात आली. समजतंय? चला पुढे पाहूयात आपण. मुले मोजून पाहिली पण ती वीसच भरली. आता पण ती वीसच भरली हे काय झालं? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडलं गेलं. जेव्हा न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय जोडलं जातं तेव्हा ते संयुक्त वाक्य असतं. पर्याय क्रमांक दोन. <clears throat> पहा, या प्रकारे जसं आपण आता मराठीचं स्पष्टीकरण पाहतोय, थोड्या वेळानं आपण इंग्लिश, मॅथ, I T सर्व इतिहास, भूगोल, अर्थराज्य यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. हे व्हिडिओ तुम्हाला याच्या लिंक कुठे मिळतील तर आपलं जे Oasis study point हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला याची लिंक मिळेल. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यालाही सर्व व्हिडिओच्या लिंक मिळतील. तुम्हाला हे सर्व मिळण्यासाठी तुम्ही आजच आपलं टेलिग्राम चॅनल व व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, ज्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. खालील शब्दसमूहांपैकी अंशाभ्यस्त शब्दसमूह ओळखा. अंशाभ्यस्त म्हणलं की आपल्याला क्लिअर व्हायला पाहिजे होतं की अभ्यस्त शब्द, अभ्यस्त शब्दाचे तीन प्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त, अनुकरणवाचक. त्यामध्ये अंशाभ्यस्त काय असतं? जेव्हा <clears throat> एकाच अर्थाचे दोन शब्द, कधी कधी समानार्थी, कधी निरर्थक, कधी फक्त वापरायचा म्हणून वापरायचा असा शब्द यमक जुळवण्यासाठी पण वापरला जातो, तेव्हा काय असतं? अंशाभ्यस्त. जसं बघा, गेला बिला, गेला ठीक आहे पण हे बिला काय? आंबट बिंबट, आंबट ठीक आहे पण बिंबट काय? उलटा सुलटा, उलटा ठीक होतं पण सुलटा काय? म्हणजे बिला, बिंबट आणि सुलटा हे शब्द फक्त यमक जुळून त्या शब्दाचं एक भाषा वैभव वाढवायचं होतं यासाठी वापरण्यात आलेले आहेत. मग आपलं उत्तर झालं पर्याय क्रमांक एक. <clears throat> इतर पहा, रान रान खालोखाल मागोमाग पूर्ण व्यस्त, एकच शब्द परत रिपीट झाला. गडगडाट कडकडाट हे काय आहेत? अनुकरणवाचक, याच्यामध्ये ध्वनी दिसतोय ज्याला आपण ध्वनिदर्शक सुद्धा म्हणतो. <clears throat> पुढचा प्रश्न आहे आपला, रसिक हा शब्द आहे. रसिक काय आहे? रस प्लस इक, रसिक म्हणजे रस घेणारा, हा काय आहे? प्रत्यय घटित शब्द आहे. कोणता प्रत्यय आला? संस्कृत इक प्रत्यय इथं जोडला गेला आणि रस प्लस इक <clears throat> रसिक असा शब्द बनला जो संस्कृत प्रत्यय उपघटित शब्द आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, तप घालीत बसणे या वाक्प्रचाराचा अर्थ. आता आपण थोडंसं पर्यायकट पद्धतीने जाण्याचा प्रयत्न करूयात. बघा, तप करून बसणे शब्दाचा अर्थ नसतो, तपश्चर्या करणे नाही. आता दोन आहे, अंतर्मुख होऊन बसणे आणि प्रार्थना करणे. तर तप घालीत बसणे याचा जर आपण <clears throat> dictionary, Marathi dictionary शब्दकोशागत अर्थ पाहिला तर अर्थ दिसतो एकाच ठिकाणी लक्ष देऊन बसणे. मग आता एकाच ठिकाणी लक्ष देऊन बसणे म्हणजे प्रार्थना करणे का? तर नाही, तर अंतर्मुख होऊन बसणे. पर्याय क्रमांक दोन हे अधिक समर्पक उत्तर होणार आहे. पुढे पाहूयात आपण, पुढीलपैकी तत्सम शब्द ओळखा. उत्सव हे आपलं उत्तर. उत्सव शब्द काय? तत्सम आहे. पान, आग आणि विनंती हे तद्भव आहेत. तद्भव म्हणजे संस्कृत शब्द, तत्सम शब्द मराठीत येताना थोडेसे बदल होऊन आले. पर्णपासून म्हणला पान, अग्नीपासून म्हणला आग, विनंती पासून म्हणला विनंती. पुढचा प्रश्न आहे आपला, अपमान केल्यास कुणाला राग येत नाही या वाक्याचा होकारार्थी बनवा. बघा, अपमान केल्यास राग येणार नाही का असं नाही होणार, आणि होकारार्थी करायचं ना, इथं नाही आला, इथं नाही आला, मग हे तर कटलेच. <clears throat> आता पहा, अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतोच, बरोबर आहे. इथं कुणाला <clears throat> त्यासाठी च आलं, प्रत्येकालाच, समजतंय. पर्याय तीन हे आपलं उत्तर होणार आहे. पुढे आहे, तो उत्तीर्ण झाल्यामुळे सर्वांना आनंद झाला. सरळ सरळ काय, केवळ वाक्य झालं का, अगदी सोपं. बंडा देसाईच्या अकाली निधनानंतर वाड्यातल्या बिऱ्हाड करूनच वाड्याचा ताबा मिळवला, अशाची योग्य म्हण. चोराच्या मनात चांदणे नाही, वाईट कृत्य करणारा ते उघडकीस येईल काहीतरी वाटतं. गोगल गाय पोटात पाय म्हणजे वरून निरुपद्रवी पण आतून कपटी मनुष्य, बरोबर, हे पण नाही. थेंबे थेंबे तळे साचे तर नाहीच. उत्तर मिळालं ऑप्शन नंबर तीन, आयत्या बिळावर नागोबा. आता इथे तुम्हाला थोडंसं वाटू शकतं की बा गोगल गाय पोटात पाय हे उत्तर येण्याची शक्यता आहे, परंतु ताबा मिळवला यामुळे थोडंसं उत्तर जास्त समर्पक होण्याचे चान्सेस आहेत. पर्याय क्रमांक तीन. आई बापासारखीच मुले असतात, खान तशी माती, बाप तसा बेटा, झालं का, पर्याय तीन. काही प्रश्न अगदीच सोपे होते.
पुढचा प्रश्न पाहण्याआधी जर आपण चॅनलला नवीन असाल तर आपलं जे Oasis study point हे यूट्यूब चॅनल आहे, जे तुम्हाला सर्व प्रकारच्या सरळ सेवा व एम पी एस सीची माहिती देणारं चॅनल आहे, हे सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांनाही रेफर करा. प्रश्न पाहूयात आपण. प्रथम ग्रासे मक्षिका पातः या म्हणीचा अर्थ काय? संस्कृत म्हणे म्हणजे काय? एखादी चांगली गोष्ट सुरू होतानाच त्यात विघ्न येणे. नामाच्या व सर्वनामाच्या ठिकाणी संख्या सुचवण्याचा जो धर्म आहे त्याला आपण काय म्हणतो? वचन. एक वचन अनेक वचन, अगदी सोपं आहे. त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली न या वाक्यातील प्रयोग ओळखा. थोडंसं चर्चा करणं आहे व्यवस्थित महत्वाची आहे. बघा इथे हा संकर प्रयोग आहे एवढं तर कन्फर्म आहे. मग आता यामध्ये काही क्ल्यू लपलेले आहेत. वाक्याची सुरुवात करता काय बघा, त्याने. जेव्हा तू किंवा तुम्ही असा करता येतो तेव्हा तो कर्तृकर्म <clears throat> किंवा बघा कर्तृकर्म किंवा कर्तृभाव संकर असतो जेव्हा द्वितीय पुरुषी करता येतो तू किंवा तुम्ही. म्हणजेच इथं त्याने हा तृतीय पुरुषी आला, तोच काय झालं ने प्रत्यय लागून त्याने, म्हणजे कर्तृभावे, ओके, आणि कर्तृकर्म हे दोन तर कटले. मग आता काय राहिलं? कर्तृकर्म भावे आणि कर्म भावे. तर तीच थीम ह्या तू आणि तुम्हीची थीम आपण इथं कर्तुला वापरू शकतो. म्हणजे तू किंवा तुम्ही असं द्वितीय पुरुष जर असेल तर कर्तु येऊ शकतो, पण इथं त्याने आहे, तृतीय पुरुष आहे, म्हणजे हा सुद्धा कटला. मग उत्तर काय मिळालं? कर्म भावे संकर. इथे लक्षात आपलं उत्तर काय झालं? कर्म भावे संकर. पुढचा प्रश्न पाहूयात आपण आता. प्रश्न आहे की धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुऱ्या दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? धातू साधिते. सरळ सरळ व्याख्या दिली कृदंताची. उदाहरण जर घेतलं समजा धाव हा मूळ धातू आहे, त्याला एक प्रत्यय लागला ताना, काय झालं? क्रियाविशेषण धावताना. बघा धांदरट धनश्री धावताना धपकन पडली, धावताना ही क्रिया अपुरी झाली, त्यामध्ये अर्थ मिळाला नाही. पुढचा प्रश्न आहे मलिन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा खालीलपैकी कोणत्या वाक्यात योग्य उपयोग आहे? मलिनच्या विरुद्धार्थी काय? निर्मळ. निर्मळ अंतःकरणाने ती कधीच वागली नाही. झालं ऑप्शन नंबर चार. काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन जोरात धावला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत? <clears throat> बघा धावणारा कोण? सचिन. धावण्याची क्रिया कोणावर झाली? सचिनवर. वाक्यामध्ये कर्म नाही, म्हणजे कर्मविस्तार आणि कर्मपूरक तर कटलं. आता विधेय विस्तार आणि विधिपूरक. विधेय विस्तार म्हणजे काय? क्रियापदाबद्दल अधिक माहिती देणारे शब्द. तसा प्रश्न विचारला नाही, वाक्याचा प्रकार विचारला, म्हणजे हे सुद्धा कटलं. उत्तर आलं विधिपूरक. विधिपूरक म्हणजे काय? जेव्हा वाक्यामध्ये अकर्मक धातू येतो, जसं धावला हा काय आहे? अकर्मक धातू आहे. जेव्हा वाक्यामध्ये अकर्मक धातू येतो तेव्हा अकर्मक धातूला ते विधान पूर्ण करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या शब्दाला आपण विधानपूरक किंवा विधिपूरक असं म्हणतो.
मग बघा, धावणारा कोण? सचिन. सचिन कसा धावला? जोरात. आता जोरात शब्द वाक्यातून कट करा आणि वाक्य बोला. काल सकाळी बाजूच्या मैदानावर सचिन धावला. कसा धावला? जोरात. जोरात या शब्दानं वाक्याला अर्थपूर्ण प्राप्त झाला, म्हणून आकर्मक धातूला अर्थपूर्ण करण्यासाठी मदत करणाऱ्या शब्दाला विधिपूरक असे म्हणतात. उत्तर झालं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे आपला, शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज हे तर पाठ आहे सगळ्यांना, तगाई. आतापर्यंत एक हजार वेळेस हा प्रश्न एम पी एस सीनं विचारलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सीडीवर चढून डबा काढ. आता सीडीवर आपलं सरळ सरळ माहिती आहे, वर हे काय आलं, जोडून आलं शब्दयोगी अव्यय, पर्याय क्रमांक दोन. वेदांश हा प्रश्न विचारताच योग्य ते उत्तर ताबडतोब देणारा विद्यार्थी आहे. मग आता ताबडतोब उत्तर देणारा प्रश्न विचारताच त्याला आपण काय म्हणतो? हजर जबाबी. बघा, स्थिर बुद्धी, ज्याची बुद्धी स्थिर आहे, स्थिर मती, मती म्हणजे पण बुद्धीच, ज्याची बुद्धी स्थिर आहे, मनकवडा मनातले ओळखणारा. <clears throat> उत्तर काय झालं? हजर जबाबी, ऑप्शन नंबर तीन. देवी प्लस औदार्य या पोट शब्दापासून तयार होणारा शब्द दैवोदार्य. काय होतं नेमकं? या देवी या शब्दातला ई, या ईचा होतो य, म्हणजे यनादेश. मूळ संधी कोणती? स्वरसंधी, <clears throat> उपप्रकार यनादेश, बरोबर. मग य आणि प्लस काय आला? ओ, बरोबर आहे. आणि हा व व्यंजन. मग बघा कसं तयार होईल ते, कसं कसं तयार होईल बघा, इथं जागा आहे आपल्याला. हा व प्लस हा दीर्घ ई प्लस हा औ, मग या ईचा झाला य, ज्याचा पाय मोडलेला तो व्यंजन, प्लस औ आणि हा व जसाच्या तसा जो व्यंजन आहे. मग आता व हा व्यंजन, य हा व्यंजन आणि त्यामध्ये औ हा स्वर आला, म्हणजे व्य प्लस य आणि त्याच्यामध्ये औ, दैव्योदार्य असा शब्द तयार होणार आहेत. स्वरसंधी उपप्रकार यनादेश, <clears throat> पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील होकारार्थी वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख होते, नकारार्थी वाक्य करायचं आहे. आता जर आपण पाहिलं तर पहिला पर्यायात आहे नाही आणि शेवटच्या पर्यायात आहे नाही, म्हणजे दुसरा आणि तिसरा तर कटला. या लोकांचे अज्ञान पाहून मला दुःख, दुःखाला दुःख नाही ना जमणार, विरुद्धार्थी शब्द घ्यावा लागेल, दुःखाला सुख, म्हणजे चार झालं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, <clears throat> उद्देशाचे प्रथम उपस्थित संघटक कोणते? तर उद्देशाबद्दल जे संघटना म्हणजे काय आहे, सरळ सरळ प्रश्न होता उद्देशांग, बरोबर आहे. तर प्र उत्तर होईल मूळ उद्देश व उद्देश विस्तार.
आता इथे हा जो शब्द आहे प्रथमोपस्थित संघटक, हा शब्द पहिल्यांदाच वाचण्यात आला तर आपलं उत्तर चार असण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. यामध्ये एखाद्या वेळेस उत्तर, अ, पर्याय क्रमांक एक सुद्धा येऊ शकतं, परंतु, अ, चार असण्याची शक्यता आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला प्रश्नामधला, नंतर पुढे पॅसेज आहे. जगवले तरच भविष्यात प्राणवायू मिळणार आहे, या वाक्यातील रिकाम्या जागी तत्सम शब्द निवडा. वृक्ष, वृक्ष जगवले तरच प्राणवायू मिळेल. <clears throat> आता पुढे पॅसेज आहे सेहेचाळीस ते पन्नास, याचे आपण फक्त उत्तरे घेऊयात. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सत्तेचाळीसचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन, अठ्ठेचाळीसचं उत्तर येईल पर्याय क्रमांक एक, एकोणपन्नासचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार व पन्नासचं उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. <clears throat> आता पहा, अ, ही जी आपण जी एक आन्सर की बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये आपण जे पन्नास प्रश्नांची उत्तरं दिली यापैकी, अ, जवळपास आपण सर्व प्रश्नांची उत्तरे ही अभ्यासपूर्वकच दिलेली आहे, रेफरन्स शोधूनच दिली, परंतु दोन किंवा तीन, अ, प्रश्नांची उत्तरे मागे पुढे होऊ शकतात. जेव्हा फायनल आन्सर की येईल तेव्हा तुम्ही ती ग्राह्य धरायची आहे. आता तुम्ही आमच्यासोबत <clears throat> connect होऊ शकता. बघा, Oasis study Pointचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्रामलाही जॉईन व्हा किंवा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपलाही व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करू शकता, फेसबुकलाही फॉलो करू शकता आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता. सगळ्यांच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आपण लगेच इंग्लिश व्याकरण व गणित बुद्धिमत्तेचे व्हिडिओ पाहणार आहोत. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा व Oasis Study Pointचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.